चला उता ग बाई, उत ग बाई. हम्म, उतले उतले तावेल, तावेल शिवाय उताच नाही काय. उत ग बाई. हम्म, उतले उतले तावेल.
हाय हॅलो नमस्कार. तर पुन्हा एकदा नव्याने तुम्हा सर्वांचं आपल्या Amushree यूट्यूब चॅनलला मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ जरा नवीन आहे. आधी तुम्ही माझे रेसिपीचे ब्लॉग्स बघितले, डेली ब्लॉग्स बघितले, पण आज पहिल्यांदाच मी तुम्हा सगळ्यांसोबत माझं आणि माझ्या बाळाचं सकाळचं रुटीनचा व्हिडिओ शेअर करत आहे. तर बरेच दिवस झाले हा व्हिडिओ शूट केला होता, पण एडिटिंगसाठी काही वेळ भेटत नव्हता. घरातली आपली नेहमीची कामं असतात आणि दिवसभर काही ना काही काही ना काही चालूच असतं बाळामुळे. त्यामुळे सध्या माझी पूर्ण डेली लाईफ बिझी होऊन गेलेली आहे. पण मी ठरवले काही झालं तरी आता तुमच्या सगळ्यांसोबत माझे डेलीचे ब्लॉग्स शेअर करायचे आहेत. आणि मला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्हा सर्वांना माझे रेसिपीचे ब्लॉग्स, डेली रुटीन माझे आणि माझ्या बाळाचे व्हिडिओज की बाहेरचे ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ, कोणते व्हिडिओ पाहायला जास्त आवडतात. मलाही कळेल की तुम्हाला माझे कोणते व्हिडिओज आवडतात, त्यानुसार माझे व्हिडिओज मी तुम्हा सगळ्यांसोबत नक्कीच शेअर करत जाईल. तर आजचा व्हिडिओ हा आपला खूपच खास असणार आहे, कारण की यामध्ये मी आणि माझं बाळच आहे. आणि बा सकाळी उठल्यापासून ते दुपारी सकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत हा रुटीनचा व्हिडिओ आहे. तर इथे मी माझं आणि माझं बाळ उठलेलं आहे आणि माझे घरातले बऱ्यापैकी कामंसुद्धा आवरले आहेत आणि शेडला टिफिन वगैरे दिलेला आहे.
One hour later.
आणि इथे मी पटपट कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या आणि मध्ये मध्ये आमच्या बाळाची लुडबुड चालूच असते. मी त्याला गादीवर झोपायचं असतं आणि गादी काही काढून देत नाही, असंच काहीतरी चालू होतं. आणि एक अर्धा ते एक तासानंतर माझं झाडू मारून झाला होता आणि बरीच कामं झाली. त्यानंतर म्हटलं त्याला आपण बाळाला मस्तपैकी गरम गरम तूप पाल तूप लावून चपाती बनवली होती, तर दूध चपातीचा काला भरूया. पण हल्ली आमचं बाळ जेवायला खूप नाटके करतं, जेवतच नाही. आणि प्रत्येक आईचं चालूच असतं की आपल्या पोराने एक ते दोन घास तरी कसे खावे. पण इथे त्याला एक घास खाल्ला आणि लगेच तोंडातून थुकला तो. आणि पाणी प्यायचं, परत एक घास खायचा आणि थुकायचं. पण काही इथे तो आमचं बाळ पोटभर जेवण करतच नाही, तुम्ही पाहू शकतात, असंच चालू असतं. आणि त्याने काहीतरी दोन घास खावे त्याच्यासाठी माझं दिवसभर काही ना काही नवीन नवीन रेसिपीज त्याला बनवून दे, जेणेकरून त्याला कसली तरी चव लागेल तोंडाला आणि तो खाईल. पण इथे आमचं बाळ काहीच खात नाही. आणि त्यानंतर आजची सकाळ खूपच छान होती आणि आज आमच्या बाळासाठी मी ऑनलाईनसुद्धा प्रोडक्ट ऑर्डर केले होते. ते प्रोडक्ट मी तुम्हा सगळ्यांसोबत नक्की शेअर करणार आहे.
आणि हल्ली आमचं बाळ आता बोलायचं सुद्धा प्रयत्न करत आहे. तर इथे त्याचं चाललं होतं भुबू, जय बाप्पा दाखवतो, पंखा दाखवतो, हत्ती घरामध्ये आमच्याकडे त्याचे खेळायचे काही खेळणे आहेत, हत्ती कुत्रा वगैरे, ते सुद्धा त्याला आता ओळखायला यायला लागलेले आहेत. ट्यूबलाईट दाखवतो, जय जय बाप्पा करून दाखवतो. हे सगळं पाहून कुठेतरी मनाला अजून छान वाटतं. आणि बाळासोबत सकाळी उठल्या उठल्या टाईम स्पेंड करणं याहून सुख काहीच नाही आहे. मी सकाळी उठल्यावर बाळ उठायच्या आधी जेवढी कामं होतील तेवढी कामं करून घेते, त्यानंतरची राहिलेली कामं मी नंतर करते. पण बाळ उठल्यानंतर बाळासोबत मी अर्धा ते एक तास टाईम स्पेंड करते, जेणेकरून माइंड एकदम फ्रेश होऊन जातं. आणि सकाळ सकाळी बाळाची गोड स्माईल बघितली की पूर्ण दिवससुद्धा छान जातो. तर तुम्ही पाहू शकता तिथे घरातली बाकीची कामे आवरत नाही तर हा आमचं बाळ पसारा करून ठेवतं. छोटी मोठी कामं होत नाही तर परत दुसरी कामं तो माझ्यासाठी वाढवून ठेवतो, कारण की बाळाच्या मम्माने कुठे ब्रेक घेतलाच नाही पाहिजे म्हणून त्याचं असं चालू असतं. आणि हल्ली आमचं बाळ चालायला लागलेलं आहे तर पटकन जातो, ट्रॉली वगैरे पण ओपन करतो. तर कुठेतरी मनामध्ये भी भीती वाटत असते की ट्रॉली ओपन केली आणि त्याला कुठेतरी ट्रॉली लागायची आणि सारखे ट्रॉलीमधले भांडे काढ आणि त्या भांड्यांसोबत खेळत बस, असंच चालू असतं. आणि इथे आज आम्ही आमच्या बाळासाठी मदर्स स्पर्शचा टूथपेस्ट ऑर्डर केलेला आहे. तर प्रत्येक आई आपल्या बाळासाठी जे बेस्ट असेल तेच प्रोडक्ट निवडत असते. इवन जेवणासाठी सुद्धा काही असो, जे चांगलं असेल तेच आपण आपल्या बाळाला देण्याचा प्रयत्न करतो. तर इथे आज मी पहिल्यांदाच माझ्या बाळाला मदर्स स्पर्शचा टूथपेस्ट ऑर्डर केलेला आहे. याआधीसुद्धा मी तुम्हा सगळ्यांसोबत शॉर्टमार्फत मदर्स स्पर्शचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. आणि आमच्या बाळाला फक्त सध्या ब्रश हा शब्द माहिती आहे आणि त्याला कळलं की त्याचा ब्रश आलेला आहे आणि त्याला आनंद झाला.
दात कशी घासायचे? दाखव दात कसे घासायचे? आजा आजा आजा. दात कसे घासतात मग मी?
आणि हल्ली आमच्या बाळाचा आनंद व्यक्त करण्याची पद्धत अशी झालेली आहे की त्याच्या स्वतःच्या भोवती गोल गोल फिरायचं. आणि इथे मी किचन ट्रॉली बेल्टसुद्धा ऑर्डर केले होते की आत्ताच मी तुम्हा सगळ्यांना सांगितलं की कुठेतरी मनामध्ये भीती असते की पटकन जाऊन ट्रॉली ओपन करणार आणि कुठेतरी त्याला हाताला किंवा पायाला लागायची भीती असते. जर आपलं लक्ष नसेल आणि कुठेतरी जाऊन ट्रॉली ओपन केली तर काहीतरी काम एक्स्ट्रा होईल, त्यासाठी आपण सेफ्टीसाठी हे ट्रॉलीचे बेल्टसुद्धा ऑर्डर केलेले आहेत. आणि मदर्स स्पर्शचं टूथपेस्ट ऑर्डर करण्याचं कारण हे एकच होतं की केमिकल फ्री प्रोडक्टने बनलेले आहे, त्यातल्या त्यात हे नॅचरल घटकापासून तयार झालेलं आहेत. आणि तुम्हाला मी सांगितलंच आता की आमच्या बाळाला आनंद झाला की तो त्याच्या गोल गोल फिर स्वतःभोवतीच फिरत असतो, असे काहीतरी त्याची आनंद व्यक्त करण्याची पद्धत आहे. तर प्रत्येक बाळाचं काही ना काही वेगळं असतं आनंद व्यक्त करण्याची पद्धत. आणि इथे त्याला ब्रश हा शब्द माहिती आहे, कारण की आजकाल आपण जे काही लहान मुलांसमोर बोलतो ते पटकन त्यांच्या कानावर आले की ते लक्षात राहतं की सकाळी तो ऑब्झर्व करतात पप्पा दात कसे घासतात ते. आणि सकाळ सकाळी पप्पा उठल्यावर त्यांचं चालूच असतं. आणि हल् सगळ्यात मोठा टास्क हाच आहे माझ्यासाठी की त्याला रेडी करणं. आंघोळ घातल्यानंतर कपडे घालायला तो कधीच एका जागेवर बसत नाही. किचनच्या गॅलरीमध्ये जा, कुठे हॉलच्या गॅलरीत जा, कुठे किचनमध्ये पळ, कुठे बेडरूममध्ये पळ, आणि त्याच्या पाठीपाठी मला पळून त्याला कपडे घालायचे असतात. असंच मम्माचं आणि बाळाचं झालेलं आहे. तुमचंही लहान बाळ असेल तर तुमचीसुद्धा रुटीन अशीच असणार आहे, कारण की ला प्रत्येक लहान मुलांचं हेच आहे की कधीच एका जागेवर असं शांत बसून कपडे घालणार नाही.
आणि त्याला कसे बसे मी कपडे घातले, तर केस कोरडे करायचे बाकी होते, तर काही केसांना हात लावून देत नव्हता, पण कसे बसे मी त्याचे केस पुसून काढले. आणि त्याचं इथे पुन्हा रडायचं चालू झालं होतं की त्याला बाहेर जायचं आहे. आणि सकाळ सकाळी बाहेर खाली मुलं तर कोणी खेळत नव्हते, सगळे शाळेत निघून गेले होते, पण त्याला दरवाजे ओपन करून दे, दरवाजे ओपन नाही केला तर कुठेतरी ट्रॉलीच ओपन करून दे, ट्रॉली ओपन करून नाही दिली तर मग रडायचं, असंच काहीतरी असतं त्याचं. रोज सकाळचं उठलं की माझं आणि माझं बाळाचं रुटीन हेच आहे. आणि कुठेतरी माझं बाळ शांत झोपत नाही तर मग परत माझी कामं चालू होऊन जातात. आणि ट्रॉली ओपन केली की ट्रॉलीतले भांडे काढ, म्हणजे कसं मम्माने शांत बसलंच नाही पाहिजे, काही ना काही कामं मम्मा करतच राहिली पाहिजे. आणि ट्रॉली लावून घेतली तर पुन्हा रडायचं आणि एक एक भांडं काढायचं, हॉलमध्ये आणून ठेवायचं आणि पुन्हा जायचं, पुन्हा भांडे काढायचे, असंच त्याचं चालू. उठला झोपेतून उठल्यापासून ते झोपेपर्यंत त्याचे हेच चालू असतं. आणि कुठेतरी भीती वाटते की पटकन त्याने मिक्सरचं भांडं हातात घेतलं किंवा काही घेतलं, त्याचं ब्लेड वगैरे लागेल किंवा आपलं ट्रॉलीमध्ये सुरी वगैरे असते ते कुठेतरी हाताला लागेल, अशीच खूप सारी मनामध्ये भीती असते. आणि प्रत्येक गोष्ट मी बाळा तरी लक्ष राहतं आणि कधी कधी असं वाटतं पटकन आपलं लक्ष नसलं की त्याच्या ट्रॉलीतल्या हातामध्ये बोट वगैरे जाऊन चिमटायची भीती असते, कुठेतरी भांडेच काढ, कुठेतरी काहीतरी नवीनच असं तरी करून ठेव. तर असं काहीतरी माझं आणि माझ्या बाळाचं रुटीन झालेलं आहे. तर बराच वेळ त्याला मी भांडे काढून दिले, त्या भांड्यांसोबत त्याला खेळून दिलं, मग न नंतर त्याला कुठेतरी जाऊन बरं वाटलं. आणि त्याच्यानंतर म्हटलं की आता बराच वेळ झालेला आहे, आपण आता बाळाला झोपवूया, कारण की आंघोळ झाल्यानंतर अर्धा ते एक तास तरी तो झोपतो. आणि बघू शकता तुम्ही त्यांनी माझ्यासाठी कसे पसारा करून ठेवलेला आहे, जेणेकरून मम्मा मी झोपल्यानंतर फ्री नाही राहिली पाहिजे.
A few minutes.
तर इथे त्याच्यासोबत गप्पा मारत मारत त्याला लाडी गुडी लावून त्याला झोळीमध्ये टाकलं. आता ही झोळी बांधण्याची पद्धत नाशिक साईडची आहे आणि मी तुम्हा सगळ्यांसोबत झोळी कशी बांधायची ह्या रिलेटेडसुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. जर तुमचं बाळ लहान असेल तर पाळण्याहून तर आपली झोळी बेस्ट आहे, कारण की याच्यामध्ये बाळाला प्रॉपर झोपता येतं. आणि आता आमचं बाळ हे दीड वर्षाचं होऊन गेलेलं आहे, तर त्याची झोळीची सवयसुद्धा मोडायची आहे. हळूहळू ही सवयसुद्धा मोडून जाईल, पण सध्या आमच्या बाळाला झोपायला झोळीच लागते आणि ती सवय कालांतराने हळूहळू कमीसुद्धा होईल. पण आता म्हटलं की रड त्याला रडवायचं नाही आहे ना, रडवण्यापेक्षा त्याला ठीक आहे थोड्या वेळ आपण झोळीमध्ये ठेवूया. आणि सध्या आमच्या बाळाला टॉवेलची एवढी सवय झालेली आहे ना, झोळीमध्ये झोपताना टॉवेल लागतो, झो झोळीतून झोपून उठल्यावर सुद्धा टॉवेल लागतो, घरामध्ये फिरायलासुद्धा टॉवेल लागतो. आणि एवढा तो आता झोका घेतो ना, आणि त्याला लहानपणापासून सवय लागलेली आहे की गाणे म्हणायची, गाणे मम्मीने गाणे बोलायचे आणि मग त्याने झोपायचे. इथे मी त्याला झोपी लावण्यासाठी ते गाई गाईचे गाणं असतं ते असं गाणं बोलत होती आणि त्याचं तिथून चाललं होतं उं, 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 असं काहीतरी मम्माची आणि बाळाची रुटीन झालेली आहे. तर तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पहिल्यांदाच मी माझ्या बाळासोबतचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांसोबत शेअर केलेला आहे. बाय.